हाय हॅलो फ्रेंड्स, स्वागत तुमचं Pujasworldमध्ये. तुम्ही म्हणता ना एवढा अंधाराचं कुठं चाललं आहे, तर अंधार नाही, सकाळचे चार साडेचार पाच वाजलेले आहेत. हे पहा अजून अंधार आहे. गावातनं आम्ही निघालेलो आहे, कुठं चाललो आहे ते कळेनाच हळूहळू. हे पहा सर्व दुकानं वगैरे पूर्णपणे बंद आहे. हे आमच्या गावाकडचे वातावरण आहे सगळं. पहा हे सगळं बंद आहे. इथं जामखेडमध्ये महादेवाचं मूर्ती बसवलेली तिथे.
हा.
इथे आम्ही चहा प्यायला थांबलो होतो. कोणता फाटा आहे ते नक्की सांगा कुणाला जर माहीत असेल तर. हे पहा सकाळचा उगवतीचा सूर्य किती छान दिसतोय, किती छान असं वातावरण आहे, मस्त असं पाहू शकतात तुम्ही. कुठे निघालोय ते तुम्ही तसं तुम्हाला कळलंच असेल ना आपल्या थंबनेलवरनं की कुठं चालले आहे मी. हे पहा पूर्ण रोड मोकळा भेटलाय सकाळ सकाळ लवकर निघाल्यामुळे. पण आम्ही पोहोचायला आम्हाला इथे रात्र झालती. पोहोचल्याच्या नंतर म्हणलं फक्त दर्शन घेऊन यावं, त्यानंतर बाकीचा जो कार्यक्रम आहे देवीचा भोगी वगैरे करायचा तो उद्या सकाळी करणार होतो. हा ब्लॉग तसाच कंटिन्यू ठेवणार आहे. तिथून दर्शन झाल्याच्यानंतर खाली गेलो आम्ही, परशुरामाचं मंदिर आहे त्याच्या तिथे स्वप्नावती म्हणून आहे. इथं पाहतात कौल देत असते स्वप्नावती. जर फिरला गोळा तर आपल्या मनातली इच्छा पूर्ण होती. हे पहा, हे दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही भक्तिनिवासमधून निघाल्याच्या नंतरचं हे हे पहा
ठीक आहे, तरी आपण लांबून आलोत ना. लातूरमध्ये फेर झाली आपल्याला.
रुद्र
सगळेजण आहेत.
दादा हाय करा.
बारीक गजरा भेटायला पाहिजे आता गाडीला लक्ष्मीला. हा बारीक
हा, लावलं का आपण दादा?
ओ हाय करा,
पांडुरंगाला घालायचं.
हाय करा,
सव्वीस तारखेला इलेक्शन आहे.
हाय करा ना. ब्लॉग बनवते.
मला वाटलं त्याला म्हणतो.
ते नाही करत. वाढले पाहिजे, पाचशेच्या पुढे गेले माझे सबस्क्रायबर.
हे पहा पूर्णपणे बंद आहे सगळं. सहा वाजलेले आहेत सकाळचे, सहा साडेसहा झालेले आहेत.
मला सांगत जा कसं करायचं सरप्राईज मी
रोड पण मोकळा भेटला आम्हाला.
एकदाच करावं लागतं नाही.
हे दुसऱ्या दिवशी सकाळचा ब्लॉग आहे, कालचाच ब्लॉग कंटिन्यू केला आहे.
आणखी कसं पूर्ण नवरचं नवरच देतात बरं.
हे पहा वरती चाललो आम्ही गडावर.
हम्म.
कोणता गड तर आम्ही गेलेलो आहे माहूर गडावर.
त्या देवस्थानाला पब्लिसिटी नाही अजून जास्त.
हे पहा
तिथं जास्त गर्दी नसते ह्या देवस्थानासारखी ना,
हा.
कुलदैवत तिथं दर्शनासाठी गेलो होतो आम्ही.
त्याच्यामुळे तिथं भ्रष्टाचार कमी आहे.
खूप दिवसांनी, जवळपास आम्ही सात वर्षांनी दर्शनाला गेलेलो आहे. हे पाहू शकता रोड किती घाटाघाटाचा, आणि पावसाळ्यात खूप छान वाटतं.
बाउंड्री नाही. किल्ला आहे ना,
आता तरी उन्हाळा आहे त्यामुळे एवढं खास वाटत नाही आहे, पण पावसाळ्यामध्ये हे सीन खूप छान दिसतात.
वरून समोरून आहे मंदिराच्या वर जायला ना.
चला तर मग पाहत राहा पुढे कंटिन्यू करा.
लवकर आलो, बरेच लोक यायचे अगोदर. हा, मग.
गर्दी कमी नाही, लवकर जाऊन माघारी
रोड पहा की संध्याकाळी आम्ही काल आलो होतो त्यावेळेला खूप गर्दी होती ह्याच रोडला.
आम्ही दर्शन करून टपकून येऊन बसतो इकडं. इकडं अलीकडेच गाडी लावू दाबून.
आणि आता सकाळ सकाळ पहा पूर्ण रोड मोकळा आहे.
सात वाजेपर्यंत जर आपण आत गेलो तर वर गेलो असतो ना, मिथ्या मागे तिकडं सिक्युरिटी गार्ड मला लगेच दर्शन करतात, येत असेल या लवकर म्हणून.
कालचं जास्त काही सीन घेतला नाही मी, कारण कंटाळा आला होता, बसून बसून खूप पाय वगैरे दुखले होते. आता सकाळी फ्रेश मॉर्निंग, त्यामुळे अजून तरी फ्रेश आहे.
आता दत्त गडामध्ये दर्शनाचं बी होणारच आहे आपलं. हा, त्याचा नाही काय लय गर्दी, वेळ नाही लागणार.
बघू आता.
नाही लागायचा. इथे एक दोन दोन घंटे लागा, अर्धा तासात होऊन जाईल.
हे पहा,
हा. नाही, तो ड्युटीला आहे ना सध्या, सिक्युरिटीला.
छान असा मोकळा रोड भेटलेला आहे आपल्याला.
काल फोन केला, काल तो घरी होता, नाईट होती, सात साडेसातच्या पुढे आला फार. आता आता ग- गडावर आहे सात वाजेपर्यंत. संपले असेल ड्युटी. सात वाजेपर्यंत अजून आहे एक तास आहे जवळपास. सहा सहा झाले ना आता, सव्वा सहा. वर
सूर्य घे ना त्याच्यात, सूर्य.
तेच घेते.
हम्म. सूर्याचं दोन डोंगराचं. हा बाबा, सुकणाला क्वार्टरच्या बाहेर निघलं रे सूर्य असायचा समोर. असं वाटायचं जवळच आहे डोंगर आणि डोंगरात सूर्य दिसायचा. सगळं क्वार्टर दार्जिलिंगची बॅक साईड.
ते दार्जिलिंगचं मागे साईड त्याच्या.
इथे आम्ही जी वरती गडाच्या पुढं दत्त मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आलेलो आहे.
मग काहीतरी वेगळं.
हे पहा, अजून बरेचसे जण इथं व गडावर पण बरेच जण राहिलेले होते इथं दत्त मंदिरापाशी पण.
चल अंशू. ए रुद्र चल, फार मागं राहिलं.
आम्ही सकाळ सकाळ आलेलो आहे, सहा साडेसहाला तर इथं पोहोचलो होतो. एक पहा इथले बरेच जण आता उठले ते, सगळीकडे लोक नेमकं उठलेले आहेत, तिथं आंघोळी वगैरे चालल्यात त्यांचे. ते पहा इथं मंदिराचा रोड आहे हा, समोरून हे बाजूला दगड दुकानं वगैरे आहेत.
नको आम्हाला.
बराच बदल झालेला आहे इथं. हे पहा इथं मंदिराच्या इथं ही दत्ताची धुनी आहे. हे मंदिर बाहेरच्या साईडने
हम्म.
पहा किती छान दिसतंय.
हे सगळं समाधी आहेत.
दर्शन झालं, थोडं लाईनीत बराच वेळ होत तरी आम्ही इथं, कारण मंदिरच उघडलं नव्हतं. मंदिर उघडल्याच्या नंतर हे आतमधलं सगळं वातावरण आहे.
ते अंगारा.
हे आत मंदिर आहे मेन, त्या साईडला दत्ताची धुनी, बाकी संतांच्या पादुका वगैरे आहेत.
हम्म अंगारा, देवाचा अंगारा दत्ताचा.
आणि आता मी इथून बाहेर चाललेलो आहे. दर्शन झाल्याच्या नंतर आता अहिल्याच्या ह्याच्यावर जायचं, अनुसयाच्या मंदिरावर, सॉरी अहिल्या म्हणले मी चुकून, अनुसयाचं मंदिर आहे तिकडे जाणार आहे आता.
हा तिकडं त्या अनुसयाचं हे ना तिकडं मंदिर.
गाडी येते म्हणून थांबलो आम्ही.
हम्म तू पण होता.
हे पहा इथं आलो आहे. इथे इथं पण वरतीच आहे, चढावंच लागेल पायऱ्या इथं पण.
तिथं फोटो काढला होता आपण.
हे पहा ओम किती छान दिसतोय.
इथे वरती जे मंदिर दिसते समोर तिथे जायचं आहे आपल्याला. हे पहा वरती आलो आहे, पण इथे पण मंदिर बंदच भेटलं आम्हाला. त्याचं बा काम पण चालू होतं थोडंसं आणि उशिरा उघडणार होतं. हे पहा अजून साफसफाई झालेली नाही इथं मंदिराची. खूप मोठं असं मंदिर आहे हे पण.
बघूत ना तिकडं आहे का रोड.
पूर्ण अनुसयाचा संसार आहे त्याच्यामध्ये, भांडे वगैरे त्या काळचे सर्व आहे त्याच्यामध्ये.
बर, आपण आलो किती दिवसांनी. झाला असं चेंज तर.
याच्या आधी पाहिलेलं आहे आम्ही, त्यामुळं जास्त वेळ थांबलो नाही, बाहेरूनच पाया पडलो आणि निघालो.
चल ना, माकडे तर वरती किती आहेत. काय नाही करत कसे.
पण त्यावेळेला एवढं सगळं बांधकाम नव्हतं, त्यावेळेला छोटं मंदिर होतं, बाकी मोकळं होतं मेन म्हणजे.
हे बघ,
हे पहा माकडं किती आहेत,
हे पहा माकड.
कशी बसले ते, खूप माकडे तिथे
चल चल दा अंशू कुठे?
पाहू शकता तुम्ही. हे पहा
चल, हे काय इथून हे बाहेर यायला.
पहिल्यांदा मेन एंट्रन्स समोरून होता, आता पाठीमागच्या साईडने एंट्रन्स तयार केलेला आहे.
हा चल इधर साजा.
पाठीमागने यायचं आणि समोरून जायचं बाहेर असं आहे. हे पहा बाहेरचं वातावरण पहा,
हम्म बांबू पाहिजे कशाला?
डोंगर वगैरे हे पावसाळ्यात किंवा थंडीत आलं ना खूप छान असं असतं. आता उन्हाळा आहे त्यामुळे पूर्ण असं सुकलेलं आहे सगळं. हे पहा इथं खाली एक मंदिर आहे, इथं पण पाया पडलो आणि निघालो होतो आम्ही. हे उतरतानाचं साईडला पहा किती छान दिसते. हे जर हिरवळ हिरवळ असती तर अजून छान दिसले असते.
माकड कसे खेळतात तिथं गवतात.
इथे माकडं पहा कसे गवतामध्ये लोळतात आहेत. खूप असे माकडं आहेत. हे पहा कसे खेळतात ते पहा. आम्ही इथे जवळपास आता सात वर्षांनी आलो. अंशू लहान होता तेव्हा आलो होतो. इथे पण हे
पडले नाही पाहिजेत.
दगडांवर दगड ठेवायचे असं म्हणतात, जर हे व्यवस्थित उभं राहिलं तर आपल्या मनातली इच्छा पूर्ण होती.
हाय,
कुठं आलाय सांग?
इथं हा अंशू पहा,
मी आलोय माहूरगडला.
कसं करतो
इथं माहूरगडाच्या पायथ्याला होतो, वरती जायचं होतं त्यावेळेसचं हे घेतलेलं आहे थोडंसं शूट. हे पायऱ्या चढताना वरती
आहे. आणली आणली आणली.
सकाळ सकाळ गेलो होतो वरती, पण गर्दी नव्हती त्यामुळे, कारण आम्हाला भोगी वगैरे पण करायचं होते आणि त्याच्यानंतर निघायचं होतं आम्हाला बाहेर खंडोबाला, सॉरी खंडोबाला जाय आम्ही कर्नाटकमध्ये जायचं होतं, त्यामुळे लवकर लवकर चाललो होतं.
आजी ते मागं राहिले.
ब्राह्मण येणार होता भोगी करण्यासाठी लवकर, हे पहा, इथून ह्या पायऱ्या सुरू होतात ते.
हा बॉबीची पुढे घ्यायचे तुम्हाला खायला? घ्या.
इथे दादांनी बॉबे घेतलेले आहेत मुलांना.
कुरकुर नाही तिथं, बॉबीची पुढे.
हे पहा, खात खात चाललेत मुलं वरती. आम्ही आलो वरती, हे पाठीमागं थांबलेत. फोन आला होता त्यांना कोणाच तरी, त्यामुळे ते बोलतात आहेत. हे आम्ही वरती आलोय. इथं थांबले होते मी त्यांच्यासाठी.
हां काय?
दादा मी ना रुद्र वरती आलो, बाकी सगळे खाली होते. हे दर्शनाची रांग मोकळी भेटली सकाळ सकाळ, त्यामुळे निघालो होतो आम्ही पण. पहा, पूर्ण मोकळी लाईन.
हा आतमध्ये देवीला व्हायचंय, हे देवाचं आहे.
इथे लाईनीमध्ये सगळेजण थांबलो होतो. त्यावेळेला एक फोटो काढला आणि एक व्हिडिओ काढला थोडासा आपल्या ब्लॉगसाठी. हा पहा कसा करतो इथे नौटंकी.
सांगतील ना ते आल्यावर.
इथे पहा मंदिर किती छान सजवलंय.
बाहेर बाहेरच होऊन बहुतेक तर, नाही तर आतमध्ये तिथं
आज एक तर रामनवमी होती, त्यामुळे पूर्ण मंदिर असं सजलंय. सगळीकडं फुलांच्या माळा वगैरे लावल्या ते हे पहा सगळीकडं लावलेले आहेत.
पाणी आणायला गेलेत.
आतमध्ये गाभारा पण खूप छान सजवला होता, पण तिथं व्हिडिओ काढणं अलाउड नव्हतं, त्यामुळे काढता नाही आला. इथं आमचं पाया पडून आलो मागं. हे पहा इथे पण सजवलेलं आहे. इथे खाली परशुरामाच्या इथे जाताना मंदिरात रात्री आपण गेलो होतो त्यावेळेला बाहेरचं असं कोणतं शूट काढलं नव्हतं, त्यामुळे आत्ता काढते. खाली परशुरामाचं मंदिर आहे. काल जे आजच्या आधीचं मग दाखवलं होतं ना ते. हे पहा इथं भोगी वगैरे झाल्यानंतरची देवी किती छान दिसते. इथे आतमध्ये बाहेर बसलो होतो आम्ही नैवेद्य येईपर्यंत आमचा, तोपर्यंत इथं टी व्हीवर दाखवत होते आतमध्ये देवीची कशी पूजा चालली ते. शृंगार चालला होता देवीचा. पहा कशी साडी वगैरे नेसवतात ते. ते टी व्हीवर म्हटलं थोडंसं कॅप्चर करावा. तिथं नैवेद्य वगैरे झाला. त्यानंतर आम्ही इथं खालच्या साईडला मातृतीर्थ म्हणून आहे, ते तीर्थाचं पाणी घ्यायला गेलो होतो. हे पहा खूप मोठं असं आहे. आम्ही फर्स्ट टाईम आलो होतो तेव्हा खाली इथेच आंघोळ वगैरे केलं त्या, आता बंद झालं पण. हे पहा पूर्ण घामाघूम झालतो. बारा वाजले होते जवळपास. हे आणि आई गेले तर खाली तीर्थाचं पाणी घ्यायला. मी, मुलं आणि दादा वरती. इथं आम्ही खंडोबाला आलो. इथे ते ब्लॉग तिथं तिथंच एंड केलं. त्याच्यानंतर आम्ही इकडं कर्नाटकमध्ये आलो. त्याच्यानंतर काय ब्लॉग शूट काढलंच नाही मध्ये कुठं मी. डायरेक्ट हे पहा, हे पण दुसऱ्या दिवशी सकाळी, त्या दिवशी रात्री झाले पोहोचायला. दुसऱ्या दिवशी सकाळी मग खंडोबाच्या इथं हे शूट काढले. इथं पण पूर्ण रिकामं होतं. सकाळी सात वाजले होते. हे हे पहा मेन एंट्रन्स हे मंदिराचं पाहू शकता. हे वरती खंडोबाचं एंट्रन्स इथं आतमध्ये अशी मूर्ती आहे पूर्ण. इथे एक याचा छोटासा शूट काढलाय, रील काढला याचा. पहा कसा चालत येतोय हे आतमध्ये पाहू शकता तुम्ही. इथे काही जास्त गर्दी नसती. हे जेजुरी इतकं फेमस नाही आहे. हे ते झाल्याच्यानंतर अमृततीर्थ म्हणून एक आहे तिथं आतमध्ये. हे दादा हे पहा इथं चाललेत ना, बाटली भरून घ्यायची आम्हाला तीर्थाची.
पाणी तू इकडं हो, तू नको जाऊ तिकडं.
त्या निघालो होतो इथून पण लवकरच. हे पहा आता दादा इथं खाली जातील.
नको खाली.
इथे पण एक महादेवाची पिंड आहे. इथे पाणी खूप खाली गेलेलं होतं. दादा गेले ते खाली, मग पवरा घेतला तिथून आणि पवऱ्याने मग पाणी काढलं आणि बाटल्या भरून घेतल्या. हे पहा इथे महादेवाचं मंदिर आहे जुनं. हे पहा इथं हे मंदिर आहे. हे गणपती बाप्पा आणि इकडे हे महादेवाची पिंड आहे आतमध्ये. शूट काढणं अलाउड आहे का नाही माहीत नाही. जेवढं काढते तेवढं काढलं, जास्त नाही घेतलं. हे पहा ते ब्राह्मणाचं लक्ष नव्हतं त्यामुळे. हे पहा ते झाल्याच्यानंतर आम्ही इथून न लातूरला आलो परत स्वीटीला घेण्यासाठी.
ऐ काय?
हे पहा कशी करते ती. इथंच मी ब्लॉग एंड करते.